नाही ओके मी. तू नदी मी सागर जाणू मिळून तू सावली.
श्वास घेऊन गाल सोडायचा. दहा सेकंद.
ओठावर लाली, कानात बाली, दिसते भारी माझी वाली. सजून धजून लपून छपून होणारी बायको भेटाया आली.
सोडायचं.
ओठावर लाली, कानात बाली, दिसते भारी माझी वाली.
घ्यायचं आत.
नटून थटून लपून छपून होणारी बायको भेटाया आली.
घ्या आणखी.
घोटाळा झाला या मनात, काहीच सुचत नाही.
आता ह्या गालात ह्या गालात हवा भरायची, ह्या गालात ह्या गालात दुसरीकडे.
एकटक तुम्हाला बघत बसली, नजर हटत नाही. दिसाय देखणा हँडसम आहे, पण मनाने साधा भोळा. मला बी असाच पाहिजे होता हसबंड माझा वाला. हाय स्टाईल कडक, तो बेधडक, दिसतो भारी माझा वाला. लावून गॉगल प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटाया आला. स्टाईल कडक, तो बेधडक, दिसतो भारी माझा वाला. लावून गॉगल प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटाया आला.
रिलॅक्स. आणखी एक रिलॅक्स.
I swear मी तुला कम्पेअर नाही करत, तुला हर्ट करण्याची कधी डेअर नाही करत. असं कोण बोललं मी तुझी केअर नाही करत? मी तर ब्लूटूथ पण कोणासोबत पेअर नाही करत. विषय हार्ड, मी तुझा बॉडीगार्ड, मी खाली सेलफोन, तू माझा सिम कार्ड. तुझ्या विना मला रेंज नाही, कधी तुला चेंज नाही करीन मी तुझ्याशी प्रेम जीवापाड.
हा, रिलॅक्स. आता श्वास घ्यायचा, गाल हवा भरून आत खाली प्रेस करायचं.
एक तुझ्या विना कोण नाही, तूच माझ्या झोनमध्ये. खूप सारे फोटो तुझे सेव्ह माझ्या फोनमध्ये. इन्स्टा, फेसबुक, जीमेल, वायफाय सगळ्यांचा पासवर्ड सेव्ह तुझ्या नावाने. काल माझ्या भावाने पाहिलं तुला जेव्हा फिरत होतो आपण गाडीवर.
दहा सेकंद सोडायचं.
म्हणे शपथ सांगतो दादा, वहिनी तर एक नंबर दिसत होती म्हणे साडीवर.
घ्या.
तुला नजर लागेल, लाव काला टिक्का, माझ्या नजरेत थोडी आता गडबड.